हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? बऱ्या आहात ना? मी पण बरी आहे बरं का. झक्कास आहे, टकाटक. हां, ओ my God, आज कावळा आहे ना पुष्कळ काव काव करत होता माझ्या घराबाहेर. हां, तर मी विचार केला, कावळा काव काव करतोय का? ओ my God, तर ह्याची व्हिडिओ बघूया ओम कावळे दादाचे. ओम कावळे दादाच्या घरात तर सगळे काव काव अख्खा दिवस काव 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 चालतच असतं. बघितले असतील तुम्ही ओम कावळेचे व्हिडिओ. काव काव सगळे कावळेच भरलेले आहेत. ओ my God, बघा लास्ट वीक काहीतरी लग्न होतं, कोणतरी ॲक्सिडेंट झालं, काय झालं काय झालं काहीतरी झालं, लग्न कॅन्सल झालं. नशीब लग्न कॅन्सल झालं. ओ my God, तुम्ही व्हिडिओ बघाल त्या ओम कावळेच्या भावाच्या होणारी बायकोचे व्हिडिओ पाहिले तर मला वाटतं देव तुम्हाला दुसरं काय बोलते ते चान्स देतोय की जरा सांभाळून राहा. घरात एवढं भांडतात हे लोक, लग्न झाल्यानंतर त्या कोमलची केसं अशी अशी आहेत, खेचून टकली बिकली केली तर काय कोण करणार? स्वतःच्या बहिणीबरोबर एवढं भांडते, एवढं भांडते, एवढं भांडते, तर त्या कोमलला कोमल दिशीनाशी होऊन जाईल. ओ my God, मला एवढं गरम झालं डोकं भावानो यांचा व्हिडिओ पाहून. आज एक व्हिडिओ पाहिला, त्या तिचं नाव काय मला माहीत नाही, दात पडका आणि दात पडकी नाव ठेवलेलं आहे मी, कारण ते दात पडका आणि दात पडकीच आहेत. आणि हे दात पडका आणि दात पडकी, माय गॉड, मला खरोखर असं वाटतं कधी कधी यूट्यूबने ना एक ऑप्शन द्यायला पाहिजे, असं चप्पल दाखवून अशी ते फेकायची ऑप्शन द्यायला पाहिजे, म्हणजे पिक्चर ते दिलं असतं तर बरं झालं असतं. मी तर अशीच कमेंट करणार आता की जर यूट्यूबने ऑनलाईनमध्ये असं ऑप्शन दिलं, ते फूल पाठवतात, दाखवतात, चप्पल फेकायची अशी काही दाखवलं ना तर मजा येऊन जाईल. बघा यूट्यूब तुम्हाला आवडत असेल तर करा, ते काही ऑप्शन बिप्शन द्या, कारण अशा लोकांचे व्हिडिओ बघताना डोकं आहे ना ते गरम होतं. बापरे, माझं एवढं गरम झालं आहे डोकं की असं काही भाजी Keer फ्राय करून होऊन जाईल. तर ओम कावळे दादा, जरा तुमच्या भावाची जी बायको आहे कोण आणि तिची बहीण, तिला जरा समजवा. तुमच्या गाव तुमचं नाक खराब होत, म्हणजे नाक कापत आहे. साध्या एक वॉचसाठी या लोकांनी आज ते भांडणाचा व्हिडिओ दाखवला आहे. लोकांची कमेंट जाऊन बघा तिकडे, साधा वॉच, कुठलं वॉच त्यांना त्या मोबाईल वॉच म्हणतात, पण ते काय म्हणतात त्या वॉचला, त्या वॉचला काय म्हणतात हो, नक्की कमेंटमध्ये सांगा. पण त्या वॉचची नाव पण वाट लावली, मोबाईल वॉच, मोबाईल वॉच, हां असं नाव ठेवलं ह्या लोकांनी. कालचा पिठला बघितला ना तर मी पिठला सोडून दिला खायचं, मला अजिबात नको ह्या लोकांचा पिठला. ओ my God, पिठल्यामध्ये पाणी टाकलं, एवढं एवढं पसारा केला पाण्याचा, आणि शेवटी म्हणते काय <laughs> पाणी जास्त नाही, पाणी पीठ कमी झालं. लोकांनी सांगितलं पाणी कमी नाही, पाणी पीठ कमी नाही, पाणी जास्ती झालं. तो पिठला आणि ती वांगी बघून मला कोणाची तरी आठवण आली बाबा. Oh my God, oh my God, डोकं फिरतं माझं, डोकं गरगरत आहे, माझं डोकं गरगरत आहे. मी श्राप देईन, मी श्राप देईन, मी श्राप देईन. ओ my God, दादाचा विषय मी घेणार नाही आज, फक्त मी श्राप देईन, मी श्राप देईन. बघा टूर बघितली का तुम्ही? दादाच्या घरची टूर नाही बघितली नका बघू. या कावळे लोकांच्या दादाचे, दादा आहे ना ओम कावळे, ह्याच्या घरचं टूर बघा. दादाच्या टूरमध्ये अजिबात जाऊ नका, तुम्हाला तिथे संडास बाथरूम फक्त दिसेल. आणि मी सांगते काय, जे लोक सबस्क्रायबर येतात त्यांना टोमणे मारतो बरं का दादा. काय टोमणे मारतो की जाताना संडास बिंडास धुवून जावा, आता नाही तर तुमचं जे आहे काय आहे ते पैसे बिशे आम्ही डबल करू, आम्ही नोकर आहोत का तुमचे संडास बाथरूम धुवायला? जाताना ते लिक्विड बिक्विड ठेवतो, छानपैकी धुवून जा. ओ my God, ह्या ओम कावळेच्या विषयामध्ये हा दादा कुठून मेला आला, जाऊन द्या. मला एवढं सांगायचं आहे की ओम कावळे जरा तुमचं ते काय आहे ते फॅमिलीचं मॅटर त्यांना सांगा जरा. ह्या दोघ्या बहिणी एवढ्या भांडतात, तुमची बायको जरा सांभाळून ठेवा, नाही तर तिला दुकानातच न्या. हे लोक आले ना, आता हिला पाहिजे एक गिफ्ट, वॉच गिफ्ट पाहिजे, कारण क्लिअरली ह्या लोकांनी यांची बड्डे सांगितली की नेक्स्ट महिन्याला माझा बड्डे येणार आहे, आणि दुसरी बोलते नेक्स्ट महिना नाही, तुझी 4 महिन्यानंतर तुझा बड्डे येणार आहे. ओ my God, म्हणजे ह्या लोकांनी लोकांना दाखवायला आहे की आमचा बड्डे येणार आहे, आम्हाला गिफ्ट द्या असं. आणि हिला वॉच पाहिजे, हिला वॉच पाहिजे तर हिने तिच्या नवऱ्याला सांगायला पाहिजे ना की मला वॉच पाहिजे, नवरा घेऊन देईल. बिचारायला काम नाही, तो ओम कावळेच्या दुकानातच काम करतो ना, पगार बिगार नसेल काय आहे. आणि ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे काय, ह्यांच्या नावावर चॅनल ओपन केलं तर काय डॉलर भेटत नाही, पण बायकांच्या नावावर चॅनल ओपन केलं तर ते मिलियनमध्ये जातं. आता लग्न नाही, एंगेजमेंट थोडी दाखवली, लग्न कॅन्सल, आता कधीतरी नेक्स्ट होणार लग्न, त्याच्यानंतर हनीमून व्लॉग येईल, त्याच्यानंतर आईच्या घरी यायचा व्लॉग येईल, परत आईच्या घरून यायचा व्लॉग होईल, त्याच्यानंतर पाळणा हलण्या अगोदरचा कार्यक्रम होईल, त्याच्यानंतर पाळणा हलवतील, त्याच्यानंतर परत आईच्या घरी जायचं, परत घरी यायचं. मला बापरे एवढा संताप आला आहे ह्या लोकांचे व्हिडिओ बघून, विचार करू नका. एक लग्न कॅन्सल झालं म्हणून लोकांनी, यांच्या फॅमिलीच्या लोकांनी ते एवढे व्हिडिओ टाकले. लग्न कशामुळे कॅन्सल झालं सांगितलं नाही, फक्त लग्न कॅन्सल. दात पडका आणि दात पाडकीचं लग्न कॅन्सल. बापरे मैत्रिणीनो, मला तर एक कसं तरी झालं की दात पाडकी यांना दात पाडकी आणि तिची बहीण बघताना बघायला गेली तर ती कोण एक फेक रिॲक्शनवाली आहे ना, तसंच थोबाड आहे. हो, त्याच्यामुळे मला आणखी चीड येते या लोकांची व्हिडिओ बघताना. ते फेक रिॲक्शनवालीला बघितलं तरी मला चीड येते, कारण ती फ्रॉड आहे, फेक आहे, फेकूचंद आहे. तसंच हिचं थोबाड बघताना मला तिची आठवण येते आणि त्याच्यामुळे मी व्हिडिओ बघता बघता तिथे कट करते. आणि मी काल पिठल्याचा व्लॉग बघितला, कारण व्हिडिओ बघायच्या अगोदरच मी कमेंट वाचली, म्हटलं पिठला च्या आईला ही वांगी भाजते, पिठलं कुठून करते. मग मी हळूच हळू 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 बघता बघता पिठला बघितला ह्या लोकांचा. तर लोकं म्हणतात नको बया, तुझा पिठला तुझ्याकडेच ठेवू, आम्हाला तुझी पिठल्याची रेसिपी नको. कारण दुसरी कमेंट करते, अरे पीठ कमी नाही पाणी जास्त झालं आहे, मला तर वाटलं ते त्यात लालू प्रसादाच्या ते काय म्हशी येऊन स्विमिंग करून जातील असं मला वाटलं. भावानो बहिणीनो, आता काय बोलायचं. ओम कावळे दादा जरा रिस्क आहे, दोघ्या बहिणी भांडकुदळ आहे, तुमचं घरचं कसं होईल मला समजत नाही, तुमची बायकोचं कसं होईल. आताच केस सगळे हे झाले तिचे, ओ my God. आणि ही या घरात आली झालं ओके टाटा बाय बाय असा हालत होणार आहे. एकच विषय, एकच विषय, एकच बडबडते. आज तर ते स्मार्ट वॉचसाठी एवढ्या भांडल्या दोघ्या बहिणी, एवढ्या भांडल्या. आणि त्याच्यामागे पण प्लॅन होतं बरं का. मला समजलं, बड्डे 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 का केलं आहे. कारण सगळ्यांना असतं ना, ए मला काहीतरी गिफ्ट होईल. आता बड्डेला स्मार्ट वॉच गिफ्ट तर नक्कीच आहे हो. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला नक्की लाईक शेअर कमेंट करा काय तुम्ही. आणि ओम कावळे हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल ना तर तुमच्या भावाच्या बायकोला जरा सुधर म्हणून सांगा. पागलसारखी करतात दोघं जण बहिण्या. तो भाऊ बिचारा आला मध्ये आणि त्याला पण मारलं. ए हे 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 असं थोडी असतं. बापरे, सासूबाईंनी आणलेली बोरं सगळ्या बहिणींनीच खाल्ली. गपा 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 गपा, लय आवडतं लय आवडतं. बापरे. म्हणते लग्न झाल्यानंतर तुम्हाला काय देणार का? अहो सास चांगली असेल, नवरा चांगला असेल तर देतात. पण असे काही कंजूस लोक असतात की फक्त इनपुटच, आउटपुट नसतं.
समजलं तुम्हाला कोण ना इनपुटवाले कोण? अरे आग लावी कारवाले, इनपुट आउटपुट नाही. लेलो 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 <laughs> लेलो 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 आग लावी कारवाले. फक्त लेलो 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 म्हणजे स्वतःकडे यायचं. लेलो लेलो गेलो नाही कधी, गेलो गेलो कधी नाही त्यांच्याकडे. फक्त येलो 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 आलो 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 आव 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 <laughs> जाऊ जाऊ कधी नसतं या लोकांच्याकडे. आता काय बोलायचं. आता या ओम कावळेचा विषय घेताना दादा टपकला मध्ये. मरो तो दादा, नको बाबा, बिचारी बायको आहे ना, काय करणार ना, तिला ड्रायव्हिंग नाही येत, नवी कार घेतली आहे, कारला स्क्रॅच येणार नाही म्हणून एवढा घाबरतो बाबा दादा. ये बाबा दादा, ये ये दादा. ओ my God. चला मैत्रिणी, मला आनंदाचे अश्रू येत आहेत. आजचा व्हिडिओ पाहून एवढं मला आनंद अश्रू, डोळ्यातलं पाणी सुकून गेलं माझ्या, मला कंट्रोलच होत नाही भावानू. तर चला बाय बाय. आणि कावळे दादांना जरा वाईट वाटलं असेल ना तर जरा मलम लावून घ्या, किंवा जळलं बिळलं असेल तर मलम लावून घ्या, कारण ती हरकत पण तशीच करत आहे. हो, तर चला बाय बाय. <laughs> बाय.